आता आपण पाहून राहिलो apurnank sankhynchi berij wajabaki. तर यामध्ये अगदी बेसिक पासून तर ऍडव्हान्स लेवल पर्यंत आपण शिकणार आहोत. मी एक अपूर्णांकांची बेरीज लिहिली आहे बोर्डवर बघा, 2/7 प्लस 3/7 आणि प्लस 4/7. तर सध्या आपण फक्त दोन चिन्हांबद्दल डिस्कस करून राहिलो, एक म्हणजे प्लस आणि दुसरं म्हणजे मायनस. तर आपल्या अपूर्णांकांच्या मध्ये जर प्लस किंवा मायनस दोन पैकी कोणतंही चिन्ह जर आलं असेल तर आपलं सर्वात पहिलं काम आहे की छेद सारखा आहे की नाही पाहणं. जर छेद सारखा असेल तर आपल्याला फायदेशीर असणार आहे. तर या अपूर्णांकांना जर पाहिलं तर 2/7, 3/7, 4/7 म्हणजे सर्व ठिकाणचा छेद कसा आहे, सारखा. आणि जर सर्व ठिकाणचा छेद सारखा असेल तर आपल्याला तो छेद घ्यायचा आहे कॉमन. म्हणजेच आपण हा छेद जर कॉमन घेतला तर 7 येईल आणि वर बेरीज असेल बेरीज, वजाबाकी असेल वजाबाकी. तर 2 प्लस 3 प्लस 4, मग सर्वांची बेरीज केली आपण, ती झाली 9/7. इथे आपल्याला काय समजलं की अपूर्णांकाचा जर छेद सारखा असेल तर तो कॉमन घ्यायचा आणि प्लस असेल तर प्लस, मायनस असेल तर मायनस. आपण परत एक एक्झाम्पल पाहू. 3/5 मायनस 2/5 प्लस 4/5. आता या ठिकाणी बघा सर्वच अपूर्णांकाचा छेद कसा आहे, सारखा. मग मी दोन चिन्हांबद्दल बोलून राहिलो, एक म्हणजे प्लस आणि दुसरं म्हणजे मायनस. तर प्लस किंवा मायनस हे जर चिन्ह असेल आणि अपूर्णांकांचा छेद जर सारखा असेल तर तो घ्यायचा असतो कॉमन. मग आता हा छेद आपण घेतला कॉमन, तर 5 वरती 3 मायनस 2 अधिक 4, तर ही वजाबाकी आपण करून टाकू, तो राहिला 1, हे 4 आणि छेदामध्ये किती 5, मग वरती 5 खाली पण 5, म्हणजे उत्तर आलं आपलं 1. तर काय होत आहे की अपूर्णांकाचा जर छेद सारखा असेल तर अगदी सोपं होते आपल्यासाठी, छेद कॉमन घ्यायचा, बेरीज असेल बेरीज, वजाबाकी असेल वजाबाकी. मग आपण आता बघू छेद सारखा नसेल तेव्हा काय होईल. या एक्झाम्पलला बघा, 2/7 प्लस 1/2 प्लस 5/14, छेद सारखा आहे का, तर नाहीये. पण आधीच्या एक्झाम्पल मध्ये आपला छेद सारखा होता तर आपण कॉमन घेतलं होतं आणि सहज बेरीज किंवा वजाबाकी केली होती. पण या ठिकाणी छेद सारखा नसल्यामुळे डायरेक्टली कॉमन घेता येत नाही. पण मग आपल्या माइंडमध्ये आयडिया आली की जर छेद सारखा असला तर फायदा होतो, म्हणून आता आपण याला छेद सारखं करण्यासाठी सॉल्व्ह करू. तर जेव्हा छेद सारखा नाही आहे आणि दोनच चिन्ह, मी फक्त दोन चिन्हांवर बोलून राहिलो, प्लस किंवा मायनस, मी इतर चिन्हांची गोष्ट नाही करत आहे सध्या. तर प्लस किंवा मायनस चिन्ह आहे, छेद सारखा नाही आहे, तर पहिलं काम आहे छेद सारखा करणे. मग छेद सारखा जर करायचा असेल तर त्यासाठी छेदातली सर्वात मोठी संख्या पाहिजे, कोणती आहे, 14. आता जी सर्वात मोठी संख्या आहे तिला छेदातल्याच पण राहिलेल्या सर्व संख्यांनी भागाकार होतो का पाहायचं आहे. तर 7ने 14ला भागाकार होतो, 2ने 14ला भागाकार होतो. जर सर्वात मोठ्या संख्येला सर्वांनी भागाकार झाला तर ती सर्वात मोठी संख्या अशी कॉमन घेऊन टाकायची.
ठीक आहे. आणि जी संख्या कॉमन घेतली आता तेवढा छेद सारखा करायचा, म्हणजेच मला प्रत्येक ठिकाणी 14 14 14 आता करायचे आहे. मग मी 7ला 14 करतो, म्हणजेच मी या ठिकाणी 2 ने गुणतो. मग खाली जर 2 ने गुणलं असेल तर वरती पण 2 ने गुणायचं. मला 2ला 14 करायचं आहे म्हणजे मी या ठिकाणी 7 ने गुणतो. मग खाली 7 ने गुणलं असेल म्हणजे वर पण 7 ने गुणतो. आणि हे ऑलरेडी 14 आहे, तिथे 1 ने गुणलं नाही गुणलं काही फरक पडणार नाही, म्हणून गुणाची काही गरज नाही. मग आता छेद जर सारखा झाला तर कॉमन घेतो, जो ऑलरेडी आपण घेतलेला आहे, म्हणजे खालचा गुणाकार करायची आपल्याला गरज नाही, फक्त आपल्याला वरचा गुणाकार करायचा आहे. तर छेद आपण ऑलरेडी कॉमन घेतलेला आहे, म्हणजे छेदातल्या गुणाकाराची आपल्याला गरज नाही. मग जस्ट वरचा गुणाकार करायचा आणि बेरीज करून टाकायची, म्हणजेच बेदुने 4 प्लस 7 1 7 आणि प्लस 5. मग या सर्वांची बेरीज करू तर 7 आणि 4 11, 11 आणि 5 16 आणि खालचे किती आहे 14. तर आता आपलं उत्तर आलं आहे 16/14. आता 16/14 मध्ये बघा आपण एखाद्या संख्येने भागाकार होत असेल तर करू शकतो. जसं की 16 आणि 14 मध्ये 2 ने भागाकार होतो, तर 2 ने वर भागाकार केला तर किती येणार 8, आणि 2 ने जर खाली भागाकार केला तर किती येणार 7. आता याला आपण अंश मोठा असल्यामुळे पूर्णांकयुक्त अपूर्णांकासाठी सॉल्व्ह करू शकतो, पण सध्या आपलं जे टार्गेट आहे ते आहे छेद सारखा कसा करायचा, म्हणून मी तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक सध्या सांगत नाही, ते पुढे सांगतो. आता बघा पुढचं एक्झाम्पल काय आहे, तर 3/5 प्लस 1/2 प्लस 7/10. आता यामध्ये छेद सारखा नाहीये, मग छेद सारखा नाहीये म्हणजे छेद सारखा करायचा आहे, तर छेद सारखा करण्यासाठी छेदातली सर्वात मोठी संख्या पाहिजे, कोणती आहे 10. आता मोठ्या संख्येला छेदातल्या राहिलेल्या प्रत्येक संख्येने भागाकार होतो का, तर 2 ने पण 10ला भागाकार होतो आणि 5 ने पण 10ला भागाकार होतो. जर मोठ्या संख्येला भागाकार होत असेल तरच तिला कॉमन घेता येईल, पण जर भागाकार नाही झाला तर कॉमन घेता येणार नाही. मग आता 10ला भागाकार होतो म्हणून 10 आपण कॉमन घेतले, म्हणजेच 10 10 10 आता मला करायला पाहिजे. मग 5ला 10 करायचं आहे तर मी 2 ने गुणतो, मग खाली गुणलं म्हणजे वरही, 2ला 10 करायचं आहे म्हणजे 5 ने गुणतो, वरही 5 ही, आणि इथे आपल्याला गुणाकार करायची गरज नाही. मग वर बघा 3 दुने 6 प्लस 5 1 5 आणि प्लस 7, खाली आपण 10 कॉमन घेतलेला आहे, म्हणजेच आता फक्त वरची बेरीज करायची आणि मग कॅल्क्युलेशन करू. तर 6 आणि 5 11, 11 आणि 7 18, वर 18 खाली 10. आता 18 आणि 10 मध्ये जर होत असेल कॉमन भागाकार तर करून टाकू, तर दोन्ही ठिकाणी भागाकार होतो. मग दोन्ही जर भागाकार केला तर 9 आणि इथे केला तर किती 5, म्हणजेच 9/5 हे आपलं उत्तर आलं. आता या एक्झाम्पलकडे बघा, आपल्याला दिलं आहे 2/3 प्लस 1/4 प्लस 5/6. आता छेद सारखा नाही म्हणजे आपण छेद सारखा करणार. मग छेदामधली सर्वात मोठी संख्या पाहणार कोणती आहे 6. आता या 6ला 4ने भागाकार होतो का? नाही. 6ला 3ने भागाकार होतो. मी काय म्हटलं, छेदातल्या सर्वात मोठ्या संख्येला राहिलेल्या सर्व संख्येने जर भागाकार झाला तर तिला कॉमन घेता येईल. पण आता 6ला 4ने भागाकार होत नसल्यामुळे आपण 6ला कॉमन घेऊ शकत नाही. मग आता कॉमन घ्यायचं काय, तर ऍक्च्युली आपण जे खाली कॉमन घेतो ते म्हणजेच असते छेदाचा लसावी. मग वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला लसावी काढता येऊ शकतो. तर आपण एक डायरेक्ट पद्धत पाहिली होती की मोठ्या संख्येला भागाकार होतो का. आता जर नाही झाला तर काय करायचं बघा, तर छेदातली जी सर्वात मोठी संख्या आहे ती घ्यायची, तिला तर भागाकार होत नाही, पण आपला जो लसावी आहे किंवा छेद कॉमन आपण जो करणार तो एक तर मोठी संख्या असेल किंवा मोठ्या संख्येच्याच पटीत असेल, दुसरं काही राहू शकत नाही. तर 6ला तर होत नाही, म्हणून 6च्या पटीत पुढे जाऊन पाहू आपण. तर 6 दुने 12, मग आता 12ला भागाकार होतो. ठीक आहे, मग 12ला भागाकार होतो म्हणजेच आपण कॉमन किती घेणार, 12. मग 12 कॉमन घेतले तर 12 12 12 आता झाले पाहिजे. ठीक आहे, मग 3ला 12 करायचं आहे म्हणजे 4ने गुणणार, वरही 4ने गुणणार. 4ला 12 करायचं आहे म्हणजे 3ने गुणणार, वरही 3ने गुणणार. आणि 6ला 12 करायचं आहे म्हणजेच 2ने गुणणार, वरही आपण 2नेच गुणणार. आता खाली 12 कॉमन घेतलाच आहे, जस्ट वरचा गुणाकार करून करायची आहे बेरीज. तर 4 दुने 8 प्लस 3 1 3 प्लस 5 दुने 10. आता आपण सर्वांची बेरीज करू. किती होते, 11 आणि 10 21, तर 21 छेद 12. आता 21 छेद 12 मध्ये जर एखाद्या संख्येने कॉमन भागाकार होत असेल तर करता येईल. तर 21 मध्ये 3 ने भागाकार होतो, 3 7 21, 21 12 मध्ये 3 ने भागाकार होतो, 3 चौक 12, तर 704 हे आपलं उत्तर आलं. ठीक आहे, आता एक गोष्ट अशी आहे की जो छेद आपण कॉमन घेतला हा या पद्धतीने पण घेता येतो किंवा आपल्याला लसावी पण काढता येतो. जेव्हा मोठ्या संख्या असतात तेव्हा आपण लसावी काढतो. तर बघा लसावी कसा काढू शकतो आपण, तर छेदातल्या संख्या घ्या, कोणती आहे, 3 4 आणि 6. अशी एक आडवी रेषा द्या, अशी एक उभी रेषा द्या. आता आपल्याला या संख्यांना जेवढ्या काही संख्या असेल त्यांना भागाकार करायचा आहे. पण भागाकार कसा करायचा आहे, कमीत कमी 2 संख्यांना कॉमन भागाकार होतपर्यंत भागाकार करायचा आहे. जेव्हा दोघांनाही कॉमन भागाकार होत नाही तेव्हा भागाकार करायचा स्टॉप. मग 3 4 6 मध्ये आता सर्वांना तो कॉमन भागाकार होत नाही, पण 3 ने 3 आणि 6 मध्ये भागाकार होतो, म्हणून मी 3 ने भागाकार करतो. मग 3 1 3, 4 ला होत नाही म्हणून 4 तसाच, 3 दुने 6. आता माझ्याकडे 3 ला नाही पकडायचं, 1 4 2 राहिले आहे. मग 1 4 2 मध्ये कमीत कमी 2 संख्यांना भागाकार होतो का, तर 4 आणि 2 ला होतो 2 ने, म्हणून 2 घेतला. मग 1 तसाच, बे दुने 4 आणि बे एक बे. आता 1 2 1, तर 1 ने भागाकार करून काही फायदा नाही, म्हणजे 2 संख्यांना कॉमन भागाकार होत नाही. मग जेव्हा 2 संख्यांना कॉमन भागाकार होत नाही तेव्हा भागाकार करायचा स्टॉप. तर आपल्याला लसावी भेटेल काय, तर डाव्या साईडला ज्या संख्या घेतल्या त्या सर्व त्यांचा गुणाकार म्हणजे 3 दुने 6 आणि जी काही शेवटची लाईन असेल त्यांचा गुणाकार, तर बे एक बे, तर 6 दुने 12. आपण या पद्धतीने सुद्धा लसावी काढू शकतो. जो लसावी आला तो छेदात कॉमन घ्यायचा, बाकी सगळी प्रोसिजर जी आहे ती सेम आहे. आता बघा पुढचं एक्झाम्पल, तर 4/7 प्लस 1/2 आणि प्लस 3/4. तर यामध्ये छेद सारखा नाही आहे. आपली प्रोसिजर काय आहे? छेदातली सर्वात मोठी संख्या पाहणे, कोणती आहे? 7. आता 7ला 2 आणि 4 ने कॉमन भागाकार होत नाही, याचा अर्थ आहे 7 खाली घेता येणार नाही. मग आपल्याला पुढे काय करावं लागेल? 7च्याच पटीमध्ये एखादी संख्या भेटणार आहे पुढे, तो 7 तर नाही, मग 7च्या पटीत पुढे गेलो, 7 दुने 14. आता चेक करा सर्वांनी होतो का, तर 4 ने नाही होत, 2 ने होतो. मग पुन्हा पुढे जावं लागेल, 7 त्रिक 21, 2 ने पण नाही होत, 21 ने पण, 4 ने पण नाही होत, म्हणजे हे नाही. मग 7 चौक 28. आता बघा 2 ने होतो, 4 ने होतो आणि 7च्या पटीत आहे म्हणजे होतोच. तर आपल्याला जी संख्या भेटली ती भेटली 28, म्हणजे आपल्याला कॉमन जी घ्यायची ती घ्यायची 28. मग छेदामध्ये कॉमन आपण आता घेतले 28. आता 28 28 28 करायचे. मग 7ला 28 करायचं आहे म्हणजे 4 ने गुणायचं, मग खाली 4 वरी 4, याला 14 ने गुणायचं वर सुद्धा 14, याला 7 ने गुणायचं वर सुद्धा 7. खालचा गुणाकार आपण करणारच नाही, जो ऑलरेडी 28 घेतलाय. वरचा गुणाकार करा, 4 चौक 16 प्लस 14 1 14 प्लस 7 त्रिक 21. मग सगळ्यांची आता आपण बेरीज करून टाकू. ठीक आहे, तर यांची बेरीज केली 30 आणि हे 21 म्हणजे 51 आणि छेदामध्ये आहे 28. आता 51 आणि 28 मध्ये कॉमन भागाकार होऊ शकतो का? तर यांच्यामध्ये कॉमन भागाकार सध्या होत नाही, म्हणून एक तर आपला आन्सर एवढंच राहील किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात राहील. पूर्णांकयुक्त अपूर्णांक कसा करायचा आहे मी शिकवतो नंतर. सध्या आपण फक्त छेद सारखा कसा करायचा हे पाहून राहिलो आहे. आता हा जो लसावी आहे हा डायरेक्ट घेतला, पण जर डायरेक्ट नाही जमला किंवा संख्या मोठ्या असल्या तर काय करायचं हे सुद्धा पाहून घेऊ. तर छेदातल्या संख्या घेऊन घ्यायच्या, कोणत्या आपल्याकडे? 7, 2 आणि 4. आता कमीत कमी दोघांना कॉमन भागाकार झाला पाहिजे. तर 7, 2 आणि 4 मध्ये 2 ने 2 आणि 4 मध्ये भागाकार होतो, तर या साईडला 2 घेतला, हा 7 तसाच ठेवला, बे एक बे, बे दोन 4. आता पुन्हा काही कॉमन भागाकार होत नाही, मग या लाईनच्या सर्वच, पण सध्या एकच संख्या आहे, मग लसावीसाठी 2 आणि शेवटच्या लाईनच्या सर्व त्यांचा गुणाकार, तर एकच लाईन आहे म्हणजे 7 2 14, तर 14 2 28 आपला लसावी आलाय. तर मोठ्या मोठ्या संख्यांचा लसावी कसा काढायचा तो याच पद्धतीने काढायचा, पण ते आपण स्पेशल चॅप्टरमध्ये शिकणार आहोत, लसावी आणि मसावी. सध्या आपण इथे एवढंच पाहून राहिलो की अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी कशी मॅनेज करायची. आता बघा पुढचा प्रश्न काय आहे, तर 3/5 मायनस 1/2 प्लस 1/4. तर छेद सारखा नाही आहे, मग छेदातली सर्वात मोठी संख्या पाहणार ती कोणती आहे? 5. आता 5ला दोन्ही भाग होत नाही आणि 4 ने होत नाही, याचा अर्थ आपण 5ला कॉमन घेऊ शकत नाही. मग 5च्या पटीत पुढे जाऊ, तर 5 दुने 10. आता चेक करू, 2 ने भागाकार होतो, 4 ने होत नाही, म्हणजे 10 ने आपलं काम होणार नाही. पुढे गेलो 5 त्रिक 15, 2 आणि 4 ने भागाकार होत नाही, म्हणजे 15 पण जमणार नाही. मग 5 चौक 20, सर्वांनी भागाकार होतो. याचा अर्थ आहे आपण छेदामध्ये काय कॉमन घेऊ शकतो? 20. मग छेदामध्ये आपण 20 कॉमन घेतला. आता 20 20 20 करणार, मग याला 4 ने गुणलं, वरही 4 ने, याला 10 ने गुणलं, वरही 10 ने, याला 5 ने गुणलं, वर सुद्धा 5 ने, खाली गुणाकार करणार नाही. मग 4 त्रिक 12 मायनस 10 आणि प्लस मध्ये आला 5. आता बघा बेरीज आहे तर बेरीज करू, वजाबाकी आहे तर वजाबाकी करू, जे आहे ते करावं लागेल. तर या दोघांची आपण वजाबाकी केली, 2 राहिले, प्लस मध्ये 5 आणि छेदामध्ये आहे 20, म्हणजे 7/20. तर आपला अंश लहान आहे, छेद मोठा आहे, म्हणजे पुढे आपल्याला कॅल्क्युलेशनची गरज नाहीये. पुढचं एक एक्झाम्पल बघू. बघा एक्झाम्पल काय, 7/10 मायनस 1/2 प्लस 3/4. छेद सारखा नाही आहे, मग छेद सारखा करावा लागेल. तर छेदातली सर्वात मोठी संख्या पाहिली 10, पण 2 ने भागाकार होतो, 4 ने होत नाही. याचाच अर्थ असा आहे की 10 ला जमत नाही. मग आता काय करावं लागेल, तर 10च्या पटीत पुढे गेलो, मग 10 दोने 20, 20 ला 2 ने होतो आणि 4 ने होतो, म्हणजे आपला लसावी जो आहे तो किती आला 20. त्याला आपण कॉमन घेऊ, घेतला 20, 20 20 20 झाले पाहिजे. मग 10 ला 20 करायचं म्हणजे 2 ने, मग वरही 2 ने, याला 10 ने गुणलं, वरही 10 ने, आणि इथे आपण कितीने गुणलं 5 ने, तर वरही गुणलं 5 ने, खालचा गुणाकार करता येणार नाही. ठीक आहे, मग वर 7 दोने 14 मायनस 10 आणि प्लस 3 5 15. आता बघा यांची वजाबाकी करून टाकू, ते राहिले 4, हे प्लस 15 आणि हे 20, म्हणजेच 19/20 हे आपला आन्सर आहे. ठीक आहे, आता या एक्झाम्पल मध्ये आपला जो अंश आहे हा लहान आला, म्हणून पुढे जास्तीत जास्त पॉइंट मध्ये कॅल्क्युलेशन होऊ शकते. पण आधीच्या एक्झाम्पल्स मध्ये आपला अंश मोठा आला. थोडंसं मी सांगून देतो की पूर्णांकयुक्त अपूर्णांक कसा करायचा. बाकी पुढच्या टॉपिक मध्ये आपण डिटेल मध्ये शिकणार आहोत पूर्णांकयुक्त अपूर्णांक. तर बघा 7/2 आहे, मग अंश मोठा आहे, छेद लहान आहे, तर अशा वेळेस आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक करू शकतो. तर काय करायचं, या 2 ने 7 ला जेवढा भागाकार करू शकतो तेवढा करायचा, म्हणजे 7 पेक्षा लहान संख्येपर्यंत. तर बेत्रिक 6 म्हणून आपण 3 लिहिला, मग आडवी रेषा द्यायची आणि बेत्रिक 6 जो गुणाकार आहे तो इथून करायचा मायनस. तर 6 मायनस केली, 1 उरला, जो उरला तो वर घ्यायचा आणि छेद जशान तसा खाली घ्यायचा. सपोज हे जर 9/4 असतं तर काय झालं असतं, 4 ने 9 ला भागाकार म्हणजे 2चा, तर 4 2 8, आडवी रेषा दिली, हे 8 इथून मायनस केले असते, 1 उरला असता तो वर आणि छेदातले 4 तसे.
सपोज 27/5 असं आपण घेतलं असतं, तर आता अंश मोठा आहे म्हणजे करू शकतो. तर 5 5 25, आडवी रेषा दिली, मग आडवी रेषा दिली, 5 5 25 दोन मायनस केले, जे उरले ते 2 वर आणि 5 जशान तसे खाली. आता हे झालं छोट्या संख्यांसाठी. मोठ्या संख्यांचं जर आला तर काय करायचं हे इथूनच समजावून सांगतो. म्हणजेच बघा, आता 27/5चा जर भागाकार केला आपण तर काय होईल, 5 5 25 आणि किती उरले 2. तर मांडणी कशी करायची आहे, जो भागाकार आला तो पहिले घ्यायचा. किती आला भागाकार 5, मग आडवी रेषा द्यायची आहे, जी संख्या उरली तिला वर घ्यायची आहे आणि ज्या संख्येने भाग दिला तिला खाली घ्यायचं आहे. तर आन्सर सेम येणार. जर मोठी संख्या असेल तरी हेच होईल. जसं बघू आपण, एखादी मोठी संख्या जर घेतली की 123च्या छेदामध्ये घेतलं मी 5, आता काय होईल, तर त्यासाठी मग आपण असा भागाकार करू, 123च्या छेदामध्ये 5, तर 5 दुने 10, हे 2 उरले, मग घेतलं 3, 23 झाले, 5 चौक 20, आता उरले 3. आता बघा मांडणी कशी करणार, तर जो भागाकार आलाय तो घेतला, मग आडवी रेषा दिली, जे उरले ते वर घेणार 3 आणि 5 जशाने तसे खाली. आता कधी कधी या 3 आणि 5 मध्ये पण भागाकार होते, म्हणजे यावेळेस होणार नाही, पण 3 जर 6 असतं तर 3 1 3, 3 2 6 असा पण भागाकार करता आला असता. ठीक आहे, तर याच्या पुढे जे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे त्याचा स्पेशल टॉपिक आपण पुन्हा शिकणार आहोत.